देवीच्या गळ्याभोवती अगदी सुंदर दिसते.
फार गोड आहे. हम्म. हेही आवडलं मला, याला कलश आहे.
हो, याला कलश आहे. येस, आणि मोत्याचं काम आहे त्याच्यामध्ये.
वा वा.
ठुशी आहेत आपल्या.
येस,
हं.
ठुशी आहेच आमच्या गौरी, आमच्या गौरी कलेक्शन मध्ये ठुशी आहे.
<laughs>
<laughs> गौरी अ, गौरीसाठी आमच्याकडे अम, ठुशी तर आहेच आहे गौरीसाठी.
ओके.
एक ही अशी आहे जिला काय आपण म्हणतो अ, गादी, ह
गादीवर जी बसलेली असते.
अच्छा.
ह अशी.
हो.
महालक्ष्मीला फार अ, असे आपण बघतो म्हणजे महालक्ष्मीच्या गळ्यात बघतो.
बघता बघता महालक्ष्मी ठुशी. येस.
आणि अ, ह्याचं अ, म्हणजे आमच्याकडे जशी गौर बसते मी तुला सांगितलं तर अ, म्हणजे तो तांब्यावर तांब्या असतो, करेक्ट.
हं. बरोबर.
सो ही अ, गादी ठुशी जी आहे ती बरोबर तिच्या अ, अ, अशा मानेत तशी बरोबर बसते.
हां. परफेक्ट बसते. हं.
आणि आम्ही जे म्हणजे ब- खण वगैरे तिला नेसवतो तेही हलत नाही मग.
हं. वाह!
सो ते अ, ही ठुशी तर अ, असतेच असते कंपल्सरी.
हं. येस.
<chuckles>